सहकाराचा महामेरू जुन्नर आंबेगावच्या परिसरातल्या ऊस उत्पादक शेतकऱ्यांच्या जीवनामध्ये ज्यांनी स्थैर्य मिळवून दिलं ते या विघ्नहर सहकारी साखर कारखान्याचे संस्थापक चेअरमन स्वर्गीय निवृत्ती शेठ शेरकर तथा शेठबाबा उभ्या जीवनामध्ये त्यांना प्रापंचिक अशा प्रकारची भावनिक असेल, सामाजिक असेल अशी अखंडपणानं साथ देणाऱ्या त्यांच्या धर्मपत्नी आपल्या सगळ्यांच्या आदरणीय स्वर्गीय हिराबाई शेरकर यांच्या स्मृतिदिनाचं औचित्य साधून आज आपल्या सगळ्यांमध्ये अभिनय क्षेत्रामधला महाराष्ट्राच्या कानाकोपऱ्यात भारतामध्ये सुद्धा ज्यांचं नाव गेलेलं आहे ते डॉक्टर गिरीशजी ओक साहेब, व्यासपीठावर सगळे उपस्थित असलेले मान्यवर, विघ्नहर परिवार आणि शेरकर परिवारातील सगळे जवळचे जीवाभावाची सगळी मंडळी, प्रसारमाध्यमांचे सगळे प्रतिनिधी, उपस्थित असलेले बंधू आणि भगिनी, अनेक वेळा अनेक प्रसंगाच्या निमित्तानं शेठबाबांच्या बद्दल भावना व्यक्त करायला या ठिकाणी येतात. तरुणपणामध्ये जेव्हा सामाजिक क्षेत्रामध्ये आम्ही उतरलो तसं खरं तर स्वर्गीय वल्लभशेठ बेनके साहेबांच्या विचाराचे त्यांच्या तालमीत तयार झालेले आम्ही कार्यकर्ते. पण जेव्हा जेव्हा शेठबाबांचा आणि आमचा संपर्क आला तेव्हा काही मोलाचं मार्गदर्शन आणि आमच्या हिताचे शब्द त्यांच्याकडनं आम्हाला ऐकायला मिळाले. ज्यांनी शून्यामधनं या कारखान्याची स्वप्न पाहिली, प्रगती करताना अनेक अडचणी आल्या, राजकीय आरोप प्रत्यारोप झाले, परंतु ठामपणानं न डगमगता सगळ्या अडचणींवर मात करून शेतकऱ्यांच्या जीवनामध्ये आर्थिक उन्नती आणण्याचं काम शेठबाबांनी केलं. शेठबाबांच्या हयातीत शेवटपर्यंत प्रत्येक त्यांच्या मीटिंग हॉलमध्ये त्यांच्या कार्यालयात अशा खालची बैठक होती, जी आज सत्यशील दादा तुम्ही ज्या बैठकीला गेले अनेक वर्ष आम्ही पाहतो की या दिवसाला तुम्ही मान देतात ह्या बैठकीला. बेनके साहेबांचे म्हणायचे, शेठ एकांच्याच जमान्यात आहे, आपण खुर्चीवर बसायचे चांगल्या मिटिंग. त्यांना मला मी त्या तुमच्या ग्रामपंचायतमध्ये जुन्या पाहिलं, सोसायटीच्या ऑफिसमध्ये पाहिलं, कारखान्याच्या ऑफिसमध्ये पाहिलं. या बैठकीवर त्यांनी बसून कारभार त्या ठिकाणी पाहिला. अधिकारी वर्गासहित तट्ट्याच्या त्या ठिकाणी खोल्या होत्या.
आणि कारखान्याचा सगळा व्याप, सगळं कामकाज आटोपल्यानंतर 4 वाजता त्यांची भ्रमंती निघायची. कधी जुन्नरच्या परिसरात गेले तर तिकडे कोण मित्र येतील त्यांना भेटायचं, बोलवायचं. तिकडे गुप्ताच्या भेळचा अड्डा ठरलेला असायचा. ड्रायव्हरला ते सांगणार जा, गाडी आली की त्या गुप्ताने सुद्धा ओळखायचे की शेटबाबा आलेत, 1-2 किलोची भेळ तयार ठेवायची. आमच्या परिसरात आले की ते बड्यांच्या हॉटेल, तुम्ही जा बरं या सगळ्या ठिकाणी, तुमची जबाबदारी. बड्यांच्या हॉटेल आणि वडगावचा संजय शेठ पठाणचे आपली भेळ त्यावेळची प्रसिद्ध, ती तर बडे सर्व्हिस स्टेशनला आणायची, ड्रायव्हरला पाठवायचं. आणि आम्हाला सगळ्यांना जेवण शक्य आहे आम्ही अनेक वेळा तिथं शिवाजी शेठ बडे आणि त्यांच्या निमित्तानं भेळीला आम्ही बसलो की ह्या सगळ्या कारखान्याची तळमळ होते. शेतकऱ्यांच्या जीवनात ते म्हणायचे की हा भाजीपाल्याचा पैसा हा जुगारासारखा तात्पुरता पैसा, जीवनामध्ये शेतकऱ्यांच्या स्थैर्य कशाने मिळाल तर या ऊसामुळे मिळाल. मग अशी त्यांची भेळ मग ओतूरच्या परिसरात असेल, बेल्याच्या परिसरात तुम्ही माहिती करून घ्या, आम्हाला सगळी माहिती नाही, पण त्या लोकांशी त्या पुढच्या पिढीशी नाळ तुम्ही ठेवा. कारखाना स्थिर सावर झाला, कारखान्यानं उत्तुंग अशा प्रकारची झेप घेतली, शेतकऱ्यांच्या जीवनामध्ये त्या ठिकाणी आर्थिक स्थैर्य आलं, पैसा आला, हक्काचा पैसा आला, मुलांचे शिक्षण, घरातल्यांचं एखादं काही मोठा आजारपण असेल, मुलींची लग्न, ही सगळी कार्य ह्या कारखान्यामुळे करता आली. ही प्रगती, हा ध्यास, ही वाटचाल ही आपल्याला नाकारता येत नाही. आणि म्हणून आपण सगळे त्यांच्या ऋणामध्ये आहोत. शेरकर परिवार तर त्यांच्या घरातला परिवार आहे, त्यांचं कर्तव्य कर्तव्य भावनेतनं ते दरवर्षी पुण्यस्मृतीला अभिवादन करतात. आपण सुद्धा एवढं उत्तुंग व्यक्तिमत्व आणि आपल्या जीवनामध्ये त्यांनी जे काही लाभ आणि फायदे घडवून दिले त्याच्या दृष्टिकोनातून आपण त्यांचं उतराई होण्यासाठी किंवा त्यांचं पुण्यस्मरण करून त्यांच्या जीवनातला एखादा तरी आदर्श आपल्याला घेऊन वाटचाल करता येईल का सार्वजनिक जीवनातली, या भावनेतनं आपण सगळेजण इथं आलेलो असतो. सत्यशील दादा आणि हा पूर्ण शेरकर परिवार आहे, त्यांनी त्यांची ही जी काही ध्येय त्यांनी उराशी बाळगली होती, जी स्वप्न बाळगली होती, ती आपण अत्यंत काटेकोरपणानं त्यांचा आदर्श आणि मार्गदर्शन घेऊन पुढची वाटचाल चालताय. आज या निमित्तानं गिरीश ओक साहेबांचं आपल्याला काय ऐकायचंय, मान्यवर सहकारी इथं आलेत, दरवर्षी आपण या निमित्ताने येत असतो. आपल्या सर्व उपस्थितांच्या वतीनं जिथं शेठबाबा असतील तिथून ते परिवारासहित, शेतकऱ्यांसहित, अधिकाऱ्यांसहित आपल्या सगळ्यांना ते पाहतात. तेव्हा आमची काही वाटचाल जी चालली, एखादं काही गोष्ट जर आमच्याकडनं चुकली तर ते आपल्याला माफ करतील आणि योग्य त्या पद्धतीचं मार्गदर्शन सुद्धा करतील अशी भावना व्यक्त करतो. आणि त्या या उभयतांच्या जे या तालुक्याचे पालकच राहिलेत म्हणावं लागेल, एवढं उत्तुंग व्यक्तिमत्व होतं. मी त्यांच्या स्मृतींना या ठिकाणी अभिवादन करतो. हरिओम, शांती.